32 शिराळामधून बायोगॅस भरून Kolhapur कडे येणाऱ्या ट्रकच्या वॉलमधून गॅस गळती होऊन आवाज येऊ लागल्यानं सगळ्यांची एकच तारांबळ उडाली. मात्र प्रसंगावधान राखत चालकानं तात्काळ वॉल बंद केल्यानं मोठा अनर्थ टळला. ही घटना पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर शिरोली प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर आज सकाळी घडली.
32 शिराळा इथून औद्योगिक कंपन्यांना लागणारा बायोगॅस घेऊन एक आयशर ट्रक Kolhapur कडे येत होता. हा ट्रक सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास शिरोलीच्या प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ आल्यानंतर बायोगॅस टँकमधून जोरजोरात आवाज येऊन गॅस गळती होत असल्याचं चालकाच्या निदर्शनास आलं. ट्रक चालक दत्तात्रय फराकटे यांनी प्रसंगावधान राखत ट्रक रस्त्याकडेला उभा केला. याची माहिती शिरोली MIDC पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांच्यासह पोलीस कर्मचारी आणि अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झाले. बायोगॅस टँकमधून गॅस गळती होऊन धूर येत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान ट्रक चालक दत्तात्रय फराकटे यांनी धाडसानं टाकीचा वॉल बंद केल्यानं गॅस गळती थांबली. मात्र या घटनेमुळे या परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. गॅस गळती रोखून ट्रक मार्गस्थ करत पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. मात्र या घटनेमुळे पोलीस आणि अग्निशमन दलाची चांगलीच तारांबळ उडाली होती.